मुलाने आपला निर्णय ऐकवला तेव्हा निवेदिताताई अक्षरशः बधीर झाल्या. जणू त्यांच्या पायाखालची जमीन सरकली होती. मी कोसळणार तर नाही ना, असा विचार करत त्या समोरील खुर्चीवर धपकन बसल्या. सत्तावीस वर्षाच्या मुलाला जे सांगायचं होतं ते त्याने पटकन सांगून टाकलं. आता आईच्या तोंडून समजावून घेण्याचा प्रयत्न करणं म्हणजे स्वतःचीच फजिती करून घेणं होतं. आणि खरं सांगायचं तर त्या मुलाच्या मनात आईबद्दल प्रेम, जिव्हाळा, आपुलकी अशा भावना मुळीच शिल्लक राहत्या राहिल्याच नव्हत्या. त्याला फक्त आपला निर्णय ऐकवायचा होता आईला. आईची प्रतिक्रिया काय असेल हे बघण्यात त्याला अजिबात रस नव्हता. त्याने गाडी सुरू केली आणि निवेदिताताईंनी ती गाडी चालू होतानाचा आवाज ऐकला. डोळे मिटून त्या खुर्चीला डोकं टेकवत शून्यात नजर लावून त्या विचार करत राहिल्या. जिवंत असणाऱ्या माझ्या मुलापेक्षा निर्जीव लाकडाची खुर्ची अधिक आधार देऊ शकते मला. या कटू सत्याचा प्रत्यय त्यांना त्या क्षणी आला. त्यांची कामवाली राधा गहू दळायला गेली होती आणि ती परत येईपर्यंत घरात निवेदिताताईंना आधार देणारी फक्त ती खुर्चीच होती. नवऱ्याच्या निधनानंतर मुलगा फक्त आठ वर्षांचा होता. त्यावेळी निवेदिताताईंना प्रचंड धक्का बसला होता. पण त्या कणखर होत्या. कुठं माणूस उभा राहतो तिथे त्याला फक्त स्वतःचा आधार उरतो हे त्या लवकरच समजून गेल्या होत्या. माहेरचे लोक परिस्थितीने कमकुवत होते आणि सासरचे लोक धनवान असूनही मनाने कठोर होते. कोणाचा आधार मिळेल अशी शक्यताच नव्हती. गरिबाला आपलंच नशीब स्वतः रचावं लागतं हे त्यांना उमगलं होतं. नवऱ्याच्या फंडाचे पैसे बँकेत त्यांनी जमा केले. त्यामुळे दर महिन्याला व्याजावर गुजारा होत असे. विम्याच्या पैशांमधून त्यांनी आवास विकास योजनेतलं एक घर खरेदी केलं. व्याजावर मिळणाऱ्या पैशांतून त्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च करत दोन वेळचं साधंसुधं जेवण चालवत राहिल्या. कपडे, आजारपण यासाठी पैसे पुरेसे नव्हते. मग त्यांनी शेजारच्या एका प्रकाश का प्रकाश का प्रकाशाकडे पाठ्यपुस्तकांच्या कामासाठी विनंती केली. त्या छोट्या कामातून मिळणाऱ्या पैशांत त्यांनी घराची गाडी हळूहळू मार्गी लावली. आता परिस्थिती थोडी सुधारली. कामवाली राधाला कायमस्वरूपी ठेवून घेतलं. आयुष्य थोडं सुरळीत झाल्यासारखं वाटत होतं. पण नियतीचं कामच मुळी माणसाच्या मनातल्या स्वप्नांना झंझावतात उधळून लावणं असंच असतं. निवेदिताताईंची स्वप्न हळूहळू गडप होत होती. मुलगा मोठा झाल्यावर त्यांच्या स्वप्नांवर पाणी फिरणार याची जाणीव त्यांना झालीच होती. लोकांच्या नजरेत तो मुलगा हिरा होता. अभ्यासात हुशार, नेहमी पहिल्या क्रमांकावर, कोणते वाईट व्यसन नाही, कधी उशिरा घरी येत नाही, आईला कधीच पैशांसाठी हट्ट करत नाही. पण या सगळ्यांच्या मागे त्याच्या स्वभावातील शीतलता वाढत चालली होती. आईच्या डोळ्यातलं पाणी आणि मनातील माया दोन्ही त्याच्यासाठी वाळवंटासारखी कोरडी झाली होती.
निवेदिताताईंनी मुलाच्या वागण्यातला हा दुरावा ओळखला होता, पण त्या कधीच बोलल्या नाहीत. कारण त्या जाणून होत्या, काही नाती बोलण्याने नव्हे तर वागण्याने तुटतात. आजारपण असतानाही निवेदिताताई मुलांसाठी उठून स्वयंपाक करत असत आणि मुलगा चवीने खाऊन घराबाहेर पडत असे. पण चुकूनही त्याच्या मनात हे विचारायचं येत नव्हतं, आईची तब्येत कशी आहे? निवेदिताताई त्यांनी कसं विचारायचं? वर तोंड करून थुंकलं तर ते परत आपल्या तोंडावरच येतं, या विचाराने त्या गप्पच राहायच्या. तसे जर हे सगळं शत्रूंना समजलं तर त्यांना आनंदच होईल. मुलगा तिच्या हातून निसटला आहे असं बघून त्यांच्या मनात एक मोठी भीती होती. नवऱ्याच्या निधनानंतर हे घर त्यांच्या आधाराशिवाय केवळ त्यांच्या संघर्षानं टिकून होतं. जर त्यांनी मुलाशीच भांडण केलं आणि तो घर सोडून निघून गेला तर हे घर म्हणजे घर उरणार नाही आणि मुलगा त्याच्या कमी वयाच्या अर्धकच्च्या बुद्धीने स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त करून घेईल, हा विचार त्यांना सनसनीत टोचायचा. मुलगा जसा वागला तसाच राहिला, पण आईने कधीही त्याला वाईट मार्गावर ढकललं नाही. आई म्हणजे तीच जी अपमान, अवहेलना सहन करतही मुलासाठी माया कमी करत नाही, हे त्या जगाला दाखवून होत्या दाखवत होत्या. या सगळ्या वेदनेतही एक आशेची किरण होती. अजय एम बी ए करून एका नामां नामांकित कंपनीत उच्च पदावर काम करत होता. चांगला पगार असल्याचं ऐकलं होतं, पण त्या पगारातून दहा रुपयांची नोट देखील आईच्या हातावर ठेवून त्याने कधीच हे घे, तुझ्यासाठी काहीतरी खरेदी कर गं आई, असं म्हटलं नव्हतं. पहिल्यासारखं घर निवेदिताई निवेदिताताई चालवत होत्या, पण आजही तसंच त्या चालवत होत्या. आता मात्र मोठ्या घरातून सुंदर मुलींची स्थळं येऊ लागली होती मुलासाठी. निवेदिताताईंच्या मनात आनंद फुलू लागला. त्यांना मुलावर अभिमान वाटू लागला. त्यांनी मनाशी ठरवलं होतं, एखाद्या चांगल्या मुलीला पसंत करून सून म्हणून घरात आणायचं. सून आली की घराला आनंदाचं वळण मिळेल. मुलांना आपलं नाही समजलं तर काय झालं, कुणाची तरी मुलगी आपलीच मुलगी बनेल, असा विचार करून त्या नव्या स्वप्नात हरवून गेल्या. पण मुलाने त्यांच्या या आशांवर देखील पाणी फेरलं. त्याने सांगितलेल्या बातमीने त्यांना अक्षरशः हादरवून टाकलं. जिथे त्यांची ताकद संपून गेली होती तिथे निर्जीव खुर्चीचा त्यांना आधार देत होती. त्या क्षणी निवेदिताताई पहिल्यांदा स्वतःसाठी म्हणाल्या, हे आयुष्य आता माझ्यासाठी एक ओझं बनलं आहे. कारण माणूस कोणत्या तरी उद्देशाने जगत असतो, कोणतं तरी लक्ष डोळ्यासमोर ठेवून जगत असतो. नवऱ्याचा मृत्यू झाला तेव्हा त्या तुटल्या होत्या, पण जगल्या, कारण त्यावेळी त्यांच्यासमोर उद्देश होता त्यांचा मुलगा. मुलाला मोठं करणं, त्याचं प्रतिष्ठित आयुष्य उभारणं, त्याचं लग्न लावून देणं, त्याचा सुखाचा संसार बघणं. मृत्यू आला तरी मुलाच्या सुखासाठी थोडा वेळ मागणाऱ्या त्या आई होत्या. पण आज त्या सगळ्या ध्येयांशिवाय पोकळ झाल्या होत्या. जगण्यासाठी काहीच कारण शिल्लकच राहिलं नव्हतं. पण त्या असं म्हणू शकत नव्हत्या, मी बोलून मरण पावणारी परोपकारी नाही. त्या शांत होत्या, एकट्या होत्या आणि आतल्या आत रिकाम्या होत चालल्या होत्या.
राधा गहू दळून घरी आली होती. पिठाचा डबा स्टोअर रूममध्ये ठेवून साडी झाटत ती बाहेर आली. काकू, नाश्ता करू का? दादा निघून गेले वाटतं. बाहेर गाडी दिसत नाही. ती विचारत होती. राहू दे ग, आज माझं काही खाण्याचं मन नाही. तू काहीतरी खाऊन घे आणि दादाची खोली स्वच्छ करून ठेव. तो येईलच आता इतक्यात. राधाने थोडं थांबून विचारलं, पुन्हा काही झालं का तुमच्यात? काकू, न खाता तुम्ही मेला तरी तुमचा मुलगा तुम्हाला डोकावूनही पाहणार नाही आणि विचारणार तर नाहीच नाही. तुम्ही इतक्या वेळा आजारी पडलात, पण त्याने कधी चौकशी तरी केली का? तू न बोलता खोली स्वच्छ कर, तो येतच आहे. कुठे गेला आहे? लग्न करायला गेला आहे. लग्न करायला गेलाय तो. हे ऐकताच राधा धपकन फरशीवरच बसली. लवकरच येईल. रजिस्टर लग्नाला किती वेळ लागतो असा? सुनबाईला घेऊन येईलच तो. काकू, हा मुलगा नाही, तुमचा शत्रू आहे जणू. त्याच्या लग्नाची किती स्वप्न तुम्ही रंगवत होतात. सगळी स्वप्न पूर्ण होत नाहीत राधा. उठ, पटकन कामाला लाग. कोण आहे ती मुलगी? मला नाही माहिती ग, नोकरी करते बहुतेक. काकू, तुम्ही इतकं सहन का करता? मुलाच्या इशाऱ्यावर नाचत का असता का? तुम्ही स्वतः कमवलेलं खाता पिता, घालता कपडे, त्याचेच कपडे घालता, उलट त्यालाच तुम्ही खाऊ घालताय. ऐकलं त्याला चांगला पगार आहे, पण कधी दहा दहा ते वीस रुपये तुमच्या हातावर ठेवले नाहीत त्याने. आणि आता लग्नही स्वतःच्याच मर्जीने करतोय. आणि अशा मुलाच्या खोलीच्या खोलीची सफाईची तुम्हाला काळजी लागली आहे. राधाचं बोलणं ऐकून निवेदिताताईंनी एक दीर्घ श्वास घेतला आणि शांतपणे म्हणाल्या, मग काय करू सांग? पहिल्याच दिवशी सासूला मुलाकडून शिव्या खाताना ऐकलं तर ती सून काय विचार करेल? काकू, तुम्ही खरंच बरोबर म्हणता. थोड्या वेळानंतर अजयसोबत ती मुलगी आली. टाईट जीन्स, टी शर्ट, डोक्यावर मुलांसारखे छोटे केस, सावळा रंग, सडपातळ आणि लावण्यहीन, मोठे हिल्स सँडल घालून चालणारी. तेव्हा घड्याळात बारा वाजले होते. एका नजरेतच त्या मुलीचं रुखरुखीत वदंड वागणं पाहून निवेदिताताईंना कळून चुकलं, हा पुत्रमोह आता सोडून द्यायलाच हवा. मुलगी कोणतीही असू दे, ती आपल्या घराची सून होऊच शकत नाही. अजयने तिला ओळख करून दिली. मृणाली ही माझी आई आणि आई ही मृणाली. मृणालीने मान हलवली का नाही ते कळलंच नाही. ती पुढे सरसावून गेली. अजय खोलीत जाऊन दरवाजा बंद करून बसला. निवेदिताताई विचार करू लागल्या, झालं नवीन सुनेचं गृहप्रवेश आणि त्या नवीन चकचकीत चपलांनी माझ्या आयुष्याच्या सगळ्या स्वप्नांना रोवलं. त्या चपलांखाली दडलेल्या होत्या निवेदिताताईंच्या आयुष्याच्या सगळ्या इच्छा. एक सुसंस्कृती सून, नातवंड आणि सुखाचं म्हातारपण.
त्या स्वप्नांचा आता पूर्ण चुराडा झाला होता. राधा स्वयंपाकघरात गेली आणि मागच्या चौकटीत उभी राहून म्हणाली, काकू, ही स्त्री आहे की पुरुष समजतच नाही. राधा इतकी तिखट बोलायची की तिच्या स्वभावामुळे निवेदिताताई घाबरायच्या. त्यांना नव्या सुनेबद्दलही काळजी वाटत होती. पहिल्याच दिवशी राधा काय बोलणार आणि तिच्या बोलण्यामुळे मुलाकडून त्या अपमानित तर होणार नाहीत ना, अशी भीती त्यांना वाटत होती. त्यामुळे निवेदिताताईंना काहीतरी विचार करावा लागणार होता. निवेदिताताईंच्या मनात विचार आला, मुलाची वागणूक पाहता त्याला खूप आधीच वेगळं केलं असतं तर बरं झालं असतं. पण पुत्रमोहामुळे मी त्याला दूर करू शकले नाही. आता त्याला माझ्या आधाराची गरज नाही. मग का उगीच एकत्र राहण्याचं नाटक करायचं? राधाने जेवण तयार करून डायनिंग टेबलवर वाढलं. निवेदिताताईंचं मन नसतानाही त्यांनी थोडी खीर बनवली. खीर पाहून राधा भडकली, काकू, तुम्ही तिला जास्त डोक्यावर चढवू नका हां. राधा, असं बोलू नकोस गं, ती नवीन आहे. सुनेला, नवीन सुनेला काहीतरी गोडधोड खाऊ घातलं पाहिजे ना. मिठाई मागवली नाही म्हणून खीर बनवली. काकू, हे सगळं बंद करा. कुठली तुमची सून ती? पॅन्ट, हिल्स आणि बनियन घालून आली आहे बघा. सासूबाईंच्या पाया पडणं तर लांबच, पण तिच्या बोलण्यात साधं नमस्काराचं संस्कारही नाही तिच्यात. असं वाटतंय चार गावचं पाणी पिऊन आली आहे. राधा खांदे उडवत तिथून निघून गेली. थोड्या वेळाने अजय, त्याची पत्नी जेवणाच्या टेबलावर आले. अजयने कुर्ता पायजामा घातला होता, पण सुनेने गुडघ्याच्या खूप वरपर्यंत फ्रॉकसारखं काहीतरी घातलं होतं आणि तिचं वरचं शरीर अर्धवट झाकलेलं होतं. निवेदिताताईंनी मुलाशी एक शब्दही न बोलता सुनेला एका पारखीत नजरेने पाहिलं. दोघे गप्प बसून जेवत होते. सुनेच्या वागण्यातून कसलाही घरगुतीपणा जाणवत नव्हता आणि संस्कारांचा प्रश्नच नव्हता. सासूबाईंसाठी एकदा तरी म्हणावं की तुम्हीही बसा, पण तिने तेही केलं नाही. जेवण झाल्यावर स्वतःचं ताट उचललं नाही आणि सरळ खोलीत जाऊन दरवाजा बंद करून घेतला. त्यानंतर घरातलं वातावरण पूर्ण बदलून गेलं होतं आणि ते स्वाभाविकच होतं. घरात नवीन सून आली की सगळं काही बदलतं हे निवेदिताताईंना मान्य होतं, पण त्यांचं मन हे मानायला स्वीकारायला तयार नव्हतं. निवेदिताताईंना पहाटे उठण्याची सवय होती. त्या फ्रेश होऊन चहा बनवत आणि शांतपणे चहा पीत बसत. अजय कधी कधी त्यांच्यासोबत चहा घ्यायचा. त्यांचं थोडंफार बोलणंही व्हायचं. पण आता साडेआठ वाजता राधा चहाचा ट्रे घेऊन दरवाजा ठोठवायची. तेव्हा कुठे दरवाजा उघडला जायचा. चहा घेतल्यावर लगेच दरवाजा पुन्हा बंद व्हायचा. सकाळी नऊ वाजता दरवाजा उघडला जायचा. मग दोघं नाश्ता करत आणि लगेच ऑफिसला निघून जायचे. दुपारचं जेवण ऑफिसमध्येच होतं आणि संध्याकाळी घरी परतल्यावर काही वेळात बाहेर निघायचं. रात्र झाल्यावर बाहेरच जेवून मध्यरात्री घरी परतायचे. घरातल्या या सगळ्या विचित्र नियमांनी निवेदिताताईंना त्यांच्या आयुष्यातलं रिकामपण अधिकच जाणवू लागलं.
सुट्टीच्या दिवशी त्यांच्या आयुष्यात काही फरक पडत नव्हता. दोघं नाश्ता करून बाहेर फिरायला जात असत आणि रात्री खाऊन फिरून परत येत असत. निवेदिताताईंच्या दृष्टीने सुनबाई फक्त एक ओळखीचा चेहरा होती, जो घरात राहतो पण कोणताही संवाद घडलेला नव्हता. जेव्हा घर घरात जेवण होत असायचं तेव्हा सुनबाई अशी उठून निघून जात असे जसं काही हॉटेलमध्ये जेवून उठली आहे. ना तिने कधी जेवणाचं ताट उचललं, ना कधी उरलेलं अन्न फ्रीजमध्ये ठेवलं. हे सगळं पाहून निवेदिताताई आश्चर्यचकित होत असत. त्यांना सारखं जाणवत असायचं की कसलं कुटुंब आणि कसले संस्कार मिळाले त्या मुलीला. साधी हिला अक्कलही नाही हिच्यात. स्त्री सुलभ गुण तर दूरच, साधं सहजीवनही जमत नाही हिला. सुनबाईच्या घरच्यांनी कधी तिची चौकशी केली नव्हती. त्याचंही निवेदिताताईंना खूप वाईट वाटत होतं. स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत त्यांनी मनात विचार केला, ज्याला जे वाटेल ना ते त्याला ते करू द्या, मला काय फरक पडतोय. एकदा त्यांनी तर ठरवलं हे घर सोडून कुठेतरी तीर्थस्थळी जाऊन राहावं. पण मग मनाशी विचार केला, हे घर माझ्या कष्टाने बांधलेलं आहे, माझ्या प्रेमाने सजवलेलं आहे आणि शिवाय हे माझ्या नावावर आहे. मग मी का सोडून जाऊ? जायचं असेल तर मुलगा माझा मुलगा आणि सुनबाई जातील. राधाई नेहमी असंच म्हणायची, काकू आता सगळ्यांना सांगून टाका, हे घर तुमचं आहे तुमचं, जायचं असेल तर ते जातील घरातून. त्यावेळी निवेदिताईंना वाटायचे की त्यांच्या आयुष्यात फक्त राधाच आहे, जी त्यांची सोबती होती. मासिक पगारावर काम करणारी काम काम कामवाली राधा, जी दोन वेळचं जेवण आणि कपड्यांवर राहते, तीच खऱ्या अर्थाने निवेदिताईंची होती. तिचं हसणं, बोलणं आणि कठीण काळात साथ देणं हेच निवेदिताईंना आधार देत होतं. मुलानं कधीच घरासाठी पैसे दिले नव्हते आणि आजही तो काही करत नव्हता. निवेदिताईंनी कधी त्याबद्दल तक्रार केली नाही, कारण मुलगा आणि सून घरात फक्त फारच कमी वेळ घालवत असे. सुनबाई तर तिच्या खोलीतून बाहेरच येत नसायची. कधी कधी मुलगा तिच्यासाठी चहा बनवायला स्वयंपाकघरात जाई, दोन कप चहा घेऊन खोलीत जाई आणि एक कप आईला देत असायचा. निवेदिताईंना मात्र जाणवत होतं की त्याने हेही फक्त औपचारिकतेसाठीच केलं आहे. आईशी तर जन्माचं नातं आहे. हजार अपमान सहन करूनही आई मुलाला सोडत नाही. पण पत्नीचं नातं फक्त औपचारिक असतं. मुलगा आणि सून एकमेकांशी जवळचे आहेत, पण माझ्याशी असं नातं उरलेलं नाही. सासू आणि सून म्हणजे उत्तर आणि दक्षिण ध्रुव, मग त्यांच्यात जवळीक होणार तरी कशी? काळ मात्र कधीच थांबत नाही मित्रांनो. प्रत्येक रात्रीनंतर एक नवी तारीख येते. प्रत्येक महिन्याच्या शेवटी पान पलटतं आणि आयुष्याचा रंग बदलत जातो. निवेदिता मनात अशा विचार करत होत्या, तेवढ्यातच त्यांना जाणवले की काहीतरी गडबड आहे. जी गाडी आधी सरळ सपाट रस्त्यावर धावत होती तिला आता अडथळे जाणवू लागले होते.
राधा खोलीत ताट देऊन आली. मुलगा आता एकटाच बाहेर फिरायला जायला लागला. रात्री बाहेरच खाऊन यायचा, तर सुनबाई घरीच राहायची. कधी बाहेर जायचं ठरवलं तर राधाला सांगून जायची, जेवण बनवू नकोस. निवेदिताताईंना जाणवलं की घरातल्या नात्यांमधला गोडवा हळूहळू विरत चालला आहे. सुनबाईमध्ये स्त्रियांना सहज गुणधर्माने मिळवणाऱ्या अनेक गोष्टींचा अभाव होता. परंतु तिच्यामधील एक गोष्ट अशी होती जी निवेदिताताईंना विशेष आवडली होती. सुनबाईचं गोड बोलणं. ती फार कमी बोलायची, पण जेव्हा कधी बोलायची तेव्हा एकदा एवढ्या हळू आवाजात की तिच्या बोलण्याचा कानावर पडलेला सूर एखाद्या लहरीप्रमाणे वाटायचा. मात्र हल्ली बंद दरवाजाच्या पलीकडे तिचा उत्तेजित आवाज ऐकू यायला लागला होता. शब्द समजत नसले तरी ती स्वर तरी स्वर रागाने भरलेला होता याची खात्री ताईंना वाटायची. निवेदिताताई या बदललेल्या परिस्थितीमुळे चिंतित पडल्या होत्या. काय झालं दोघांना? लग्नाला अजून दीड वर्ष वर्ष दीड वर्षच झाली होती आणि आता तर वाद होऊ लागले होते त्यांच्यात. तर पुढचं आयुष्य त्यांचं कसं जाईल हाच प्रश्न त्यांना सतावत होता. मुलगा आधीच स्वार्थी आणि उर्मट असल्याचं त्यांना ठाऊक होतं, पण पत्नीबरोबर असं वागणं योग्य नाही हे कसं त्याला समजत नाही त्याचं त्यांना आश्चर्य वाटायचं. बायकोचं नातं जन्मातच जन्माचं नसतं, ते टिकवण्यासाठी आदर आणि समजुतीची गरज गरज समजूत गरजेची असते. निवेदिताताईंच्या मनात असंख्य प्रश्न घोंगावत होते. दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह करून आलेल्या या दोघांमध्ये इतकी तणावाची स्थिती का आली? एका वेळी एकमेकांसाठी झटणारे दोघं आता परस्परांपासून दूर का जात होते? एवढ्या लवकर एकमेकांबद्दलचं आकर्षण संपलं का? जिथे अजून संपूर्ण आयुष्य उभं आहे तिथे या दोन व्यक्ती वेगवेगळ्या वाटांवर कशा निघाल्या? सुनबाईच्या डोळ्याकडे बघून निवेदिताताईंना जाणवले की तिच्या स्वप्नांनी भरलेले ते डोळे आता म्लान झाले होते. ती सतत कोणत्या ना कोणत्या तरी तणावाखाली होती हे तिच्या चेहऱ्यावरून जाणवत होतं. तिच्या जीवनाचा गोडवा आणि उत्साह नष्ट झाला होता. राधा तर या नव्या परिस्थितीमुळे अधिकच चिडलेली होती. तिच्या मते हे दोघं घरात राहण्याऐवजी बाहेर पडलेले बरे. ती रोज ताईंना सांगायची, काकू या दोघांना बाहेर काढा, भाड्याने घर दिलं असतं तर निदान पैसे तरी मिळाले असते आणखी तुम्हाला. सुनबाईशी राधाचं अंतर पहिल्या दिवसापासूनच होतं आणि कालांतराने ते अंतर वाढतच गेलं. राधा या बाबतीत अजिबात सामंजस्य दाखवायला तयार नव्हती. निवेदिताताईंनीही सुनबाई स्वतःहून हे अंतर कमी करेल असं गृहीत धरलं होतं, पण त्याऐवजी भिंतीवर अजून मजबूत प्लास्टर चढवल्यासारखं वाटत होतं. मात्र परिस्थिती बदलली आणि या अंतराला कमी करण्यासाठी पहिलं पाऊल उचलण्याची वेळ निवेदिताताईंच्यावर आली.
त्या एका निर्णयासाठी तयार होत्या, पण त्यांच्या मनातही एक गाठ बसली होती. तुटलेल्या नात्यांना सांधायला वेळ लागतो, पण नाजूक हाताने सांधलं तर ते पुन्हा जुळूही शकतं. पुढे काय होईल याचा विचार करत ताईंनी परिस्थितीचा अभ्यास करायला सुरुवात केली. आता त्या स्वतःला आव्हान देत होत्या. या दोघांना कसं समजून घ्यायचं आणि त्यांचं नातं कसं सुधारायचं हे ठरवणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. निवेदिताताईंचं रोजचं आयुष्य शांतपणे चाललं होतं. त्या रोज एक तास बागेमध्ये फिरून येत असत. पण त्या दिवशी श्रमदानाच्या कार्यक्रमामुळे तीन तास उशीर झाला. घरात पाऊल टाकताच त्यांना काहीतरी वेगळं जाणवलं. एक अनामिक शांतता, अनामिक शंका आणि एक विचित्र सन्नाटा जो नेहमीचा नव्हता. मुलाच्या खोलीचा दरवाजा नेहमीप्रमाणे बंद होता, पण राधा कुठेच दिसत नव्हती. निवेदिताताई आपल्या खोलीत जाऊन कपडे बदलून चहा बनवण्यासाठी राधाला शोधायला व्हरांड्यात गेला. तिथे राधा एका बाकड्यावर डोकं पकडून बसली होती. ताईंना पाहताच राधा रडू लागली. घर उद्ध्वस्त झालं काकू. हे ऐकून निवेदिताताई सुन्न झाल्या. काय झालं, तू रडतेस काय? दादा घर सोडून निघून गेले. काय, दोघंही निघून गेले का? नाही, फक्त दादा गेले. ती महाराणी खोलीत झोपली आहे. तुम्ही गेल्यानंतर त्यांच्यात खूप मोठं भांडण झालं आणि दादा निघून गेले. राधाचं बोलणं ऐकून निवेदिताताई त्या बाकड्यावर बसल्या. ही घटना पाहून ऐकून त्यांना हे जाणवलं की सुनबाईला घराबाहेर काढायचं न राहून नवऱ्याने घर सोडून दिलं होतं. हे असं कधी पाहिलं किंवा ऐकलं नव्हतं. राधा चहासाठी पाणी ठेवत बडबडत होती. विचार करणार तरी काय, ही बाई तर पुरुषासारखी आहे. हे ऐकून निवेदिताताई रागाने म्हणाले, गप्प बस ग, ती पुरुष नाही ते महत्त्वाचं नाहीये, पण माझा मुलगा राक्षस आहे, हे त्याचं घर आहे, तो का जाईल घर सोडून? राधा म्हणाली, काकू तुम्ही हिला घरातून बाहेर काढा बरं, म्हणजे दादा परत येतील. ना रंग ना रूप ना कायदा, स्वतःच्याच धुंदीत चालते. तू गप्प बसणार आहेस की नाही? दोघांनी काही खाल्लंय की नाही? भांडण झालं आणि मग दादा निघून गेले. निवेदिताताईने राधाला दोन कप चहा बनवायला सांगितलं आणि स्वतः चहा घेऊन सुनेच्या खोलीत गेल्या. तिथे मृणालिनी खाली मान घालून गाऊन घातलेल्या अवस्थेत बसलेली होती. चहा ठेवत निवेदिताताईला ताईंनी सुनेला पहिल्यांदाच डोळे भरून पाहिलं. आत्तापर्यंतच्या मनातील तिरस्कारामुळे निवेदिताताई कधी मृणालीकडे नीट पाहायलाही तयार नव्हत्या. पण आज त्या मुलीचं मासूम रूप पाहून त्यांना धक्का बसला. सुनेच्या डोळ्यातून दुःख ओसांडून वाहत होतं. ती जशी तिथे बसली होती, तिचं आयुष्य तसं तिचं अस्तित्व खूपच एकाकी आणि हतबल वाटत होतं. त्या क्षणी निवेदिताईंना जाणवलं की परिस्थिती त्यांचं मत बदलत आहे. मृणालीमध्ये त्यांनी पहिल्यांदा एक कमकुवत, दुःखी व्यक्ती पाहिली, जी त्यांना स्वतःहून मदतीची विनवणी करत असल्यासारखी वाटली. निवेदिताईंच्या मनात विचारांचं काहूर उठलं. कसल्याही कोणत्याही घरातली मुलगी असो, पण माझ्या मुलाने तिला पत्नीचं स्थान दिलं आहे. ती माझ्या घरची सून आहे आणि हे नातं समाजाने मान्य केलं आहे. कितीही दूर राहिली तरी ती आमच्या कुटुंबाचाच भाग आहे. मी या घराची प्रमुख आहे, त्यामुळे कुटुंबातील प्रत्येकाच्या सुखदुःखाचं ओझं माझ्या खांद्यावर आहे.
असा विचार करत त्यांनी पहिल्यांदाच मृणालीच्या डोक्यावरून हात ठेवला आणि हात फिरवला. मृणालीच्या डोळ्यात अश्रू जमा झाले, पण तिने ओठ दातामध्ये दाबून रडणं थांबवलं. निवेदिताताईंनी शांत स्वरात म्हटलं, बाळा, चहा घे. मृणालीने हलक्या हाताने कप उचलला आणि हळूहळू चहा प्यायला सुरुवात केली. निवेदिताताईंनी स्वतःचा कप उचलला आणि मृणालीच्या शेजारी बेडवर पडल्या बसल्या सॉरी बसल्या. दोघींनी चहा संपवून कप बाजूला ठेवले. त्यानंतर निवेदिताताईंनी विचारलं, सांगशील का काय झालं तुमच्या दोघांमध्ये? मृणालीने मान आणखी झुकवली. निवेदिताताईंनी तिच्या खांद्यावर हात ठेवत समजावत सांगितलं, काळजी करू नकोस, कधी कधी होतं असं. अजयला राग पटकन येतो आणि पटकन जातो सुद्धा. तू बघ, उद्याच तो परत येईल. मात्र मृणालीने खिन्न स्वरात उत्तर दिलं, तो परत येणार नाही. हे ऐकून निवेदिताताईंना धक्का बसला. असं का म्हणतेस? का परत येणार नाही तो? मृणाली म्हणाली, भांडण घटस्फोटावरून झालं होतं. घटस्फोट? पण का? तो मागत होता आणि मी देत नव्हते म्हणून. निवेदिताताईंना मृणालीच्या उत्तराने धक्का बसला. तू काय म्हणतेस? तुम्ही तर स्वतःच्या मर्जीने लग्न केलं होतं ना? तुमच्यात प्रेम नव्हतं? प्रेम होतं म्हणूनच मी तुम त्याच्यावर विश्वास ठेवला. पण त्याच्या ऑफिसमध्ये नवीन मुलगी आली आहे. आता अजयला ती खूप आवडायला लागली आहे. तो म्हणाला की मला घटस्फोट दे, मी तिच्याशी लग्न करणार आहे. हे ऐकताच निवेदिताताईंना असह्य राग आला. लग्न खेळ आहे का? माझं घर हॉटेल नाही. जेव्हा वाटेल तेव्हा कोणालाही घेऊन येणार का तो? आणि वाटलं तेव्हा सोडून जाणार? त्या संतापाने म्हणाले, आता कुठे आहे तो? मृणाली म्हणाली, मी घटस्फोट दिला नाही म्हणून त्याने भाड्याने फ्लॅट घेतला आहे. ते दोघं जण तिथेच राहणार आहेत. हे ऐकून निवेदिताताईंच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना मनातून फारच राग आला. लग्न न करता एकत्र राहणार? आजकाल तरुण तरुणी असं वागतात, पण अजय माझ्या मुलाने असं केलं? दोघी काही क्षण गप्प राहिल्या. मृणालीने थोड्या वेळाने निवेदिताताईंना नम्रपणे विचारलं, तुम्हाला एक विनंती आहे. बोल. तुम्ही आई आहात, पण मी तुम्हाला कधीच आई मानलं नाही. तुम्हाला आई म्हणण्याचा अधिकार घेत अधिकारसुद्धा घेतला नाही. पण मी तुम्हाला एक विनंती करू शकते का? आई, काही दिवस मला तुमच्या घरात राहू द्या. मृणालीचा आवाज अश्रूंनी ओलसर झाला होता. तिच्या शब्दातील नम्रता निवेदिताताईंचं हृदय पिळवटून टाकत होती. तू काय हे बोलत आहेस? निवेदिताताई चिडल्या चिडल्या स्वरात म्हणाल्या, आई, माझ्याकडे राहण्यासाठी दुसरं कुठेच ठिकाण नाही आहे. शोधायला थोडा वेळ लागेल. तोपर्यंत. निवेदिताताईंनी तिचं वाक्य पूर्ण होण्याआधीच विचारलं, तुझे आईवडील नाहीत का? मृणालीने डोळ्यातलं पाणी आवरत उत्तर दिलं, मी अनाथ आश्रमात वाढली आई.
आई वडील कोण कुठे आहेत मला काहीच माहिती नाही. आश्रम मात्र खूप चांगला होता. मी अभ्यासात हुशार होते म्हणून ट्रस्टने मला शिकवलं. मला शिष्यवृत्तीही मिळाली होती. बारावीनंतर कम्प्युटर डिग्री घेतली. मला डॉक्टर व्हायचं होतं, पण ट्रस्टने एवढ्या मोठ्या शिक्षणाचा खर्च करू खर्च करू शकले नाहीत. नंतर मला ही नोकरी मिळाली, ज्या नोकरीमध्ये वीस हजार रुपये पगार मिळतो. त्यामुळे कुठे भाड्याने घर घेऊ शकते मी. पण मला एकटं राहायला भीती वाटतीये. माझी रक्षा कोण करेल या विचाराने गोंधळले आहे. सध्या मुलींच्या हॉस्टेलचा शोध घेत आहे. भेटलं की लगेच निघून जाईन आई मी इथून. हे ऐकून निवेदिताईंना राग आला आणि दुःख दोन्ही झालं. त्या म्हणाल्या, तू हे काय बोलतेस? तू या घरात लग्न करून आली आहेस. तू माझ्या घराची सून आहेस. मी असताना तू एकटी भाड्याच्या घरात का राहणार आहेस? भाड्याच्या घरात राहणार आहेस राहणारच नाहीस. हे ऐकून मृणाली खळाखळा रडू लागली. निवेदिताईंचं हृदय ममतेने भरून आलं. त्यांना वाटलं, ही तर माझीच मुलगी आहे, अनाथ आहे ना. त्यांनी मृणालीला आपल्या गळ्याशी लावलं आणि शांत करत शांत करत म्हणाल्या, रडू नकोस, कधीच रडू नकोस. अश्रू स्त्रियांना कमजोर करतात आणि कमजोर लोकांवर जग हावी होतं. नवरा असो की मुलगा, मी तुझ्या पाठीशी आहे. तू इथेच राहणार आहेस, कुठेही जाणार नाहीस. मृणालीने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि काळजीने विचारलं, जर अजय परत आला तर? आणि मला घरातून बाहेर काढलं तर? मृणाली, हे घर माझं आहे, त्याचं नाही. ह्या घरात कोण राहील कोण नाही याचा निर्णय मी घेणार. जर त्याने व्यवस्थित परत येऊन माझ्या अटी मान्य केल्या तर तो राहू शकतो, नाहीतर त्याने दुसरीकडे जावं. आई, मी अजयला कधीच घटस्फोट देणार नाही, हे मी ठरवलं आहे. मृणाली ठामपणे म्हणाली. कधीही देऊ नकोस. बघ, त्याने माझा अपमान केला, माझ्या माझा आदर कधीच केला नाही, तरी मी त्याला घरातून बाहेर काढलं नाही. कारण हे फक्त दोन जीवांचंच कुटुंब होतं. एक गेला तर दुसरं कोण राहणार? पण आता तो स्वतः घर सोडून निघून गेला आहे. परत यायचं असेल तर आपल्या अटीवर येईल तो, नाहीतर तो जाऊ शकतो त्याच्या फ्लॅटवर. मृणालीने भीतीने विचारलं, पण त्याने जबरदस्ती केली तर? घरात फोन आहे आणि पोलीस स्टेशन जवळच आहे. चल आता उठ, आंघोळ कर आणि जेवण कर. निवेदिताई हसून म्हणाल्या. त्या दिवशी मृणालीने पहिल्यांदा जाणवलं की आईचं प्रेम काय असतं. तिने निवेदिताईंच्या गळ्यात पडून स्वतःला सावरलं. काही दिवसांनी अजयला वाटलं की आता मृणाली त्या घरातून नेहमीसाठी निघून गेली असेल. तो एका नवीन मुलीला घेऊन निवेदिताताईंच्या दरवाजात परत एकदा आला. त्यावेळेस मात्र निवेदिताईंना हे समजायला वेळ लागला नाही. दरवाजा न उघडताच त्या थंडपणे म्हणाल्या, तुझ्यासाठी या घराचे दरवाजे कायमचे बंद झाले आहेत. तू स्वतः इथून गेलास तर बरं होईल, नाहीतर मी पोलिसांना बोलवेल. अजय काही न बोलता तिथून निघून गेला. निवेदिताई मनात विचार करू लागल्या, या नालायक मुलापेक्षा असहाय्य मुलीची आई बनून तिला घर दिला, आधार दिला तर अधिक चांगलं आहे. तीही माझी सूनच आहे. त्या दिवसापासून निवेदिताईंनी मृणालीला आपली मुलगी मानून तिला कुटुंबात कुटुंबाचा सन्मान दिला.
तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते? निवेदिताईंनी घेतलेला निर्णय, आपल्या मुलासाठी आणि सुनेसाठी घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या कथेमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.